नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या आणि लाडक्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pole sir Nandedwale. या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो आपण अकाउंट विषयाची तयारी करून घेत आहोत आणि ही तयारी करून घेत असताना आपण या अगोदर भागीदाराचा प्रवेश या प्रकरणाचे जवळपास 12 उदाहरण आपण या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. आज आपल्याला 13वं उदाहरण अभ्यासावयाचं आहे, ज्याचं नाव आहे राधा आणि विकास यांचं. ठीक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून या पुढच्या व्हिडिओचे अपडेट जे आहेत का नाही तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुम्हाला अवेलेबल होतील, तुम्हाला उपलब्ध होतील. दुसरं आणखी महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या काही अडचणी असतील, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा, जेणेकरून मला त्यावर तुम्हाला प्रतिसाद देता येईल. ओके, मग आता या ठिकाणी आपण वेळ न लावता सुरू करूता उदाहरण नंबर 13, राधा आणि विकास यांचं. तर बघा, राधा आणि विकास यांचं उदाहरण आहे आणि या उदाहरणामध्ये त्यांनी आपल्याला सगळ्यात महत्वाचा एक जुना ताळेबंद दिलाय आणि जुना ताळेबंद दिल्याच्या नंतर काही समायोजना दिल्यात. या जुना ताळेबंद आणि समायोजना यांच्या आधारे आपल्याला नेमकं काय काय तयार करायचंय ते आपण पाहूता. आधी सगळ्यात महत्वाचं बघा, राधा आणि विकास हे 3:2 या प्रमाणात, किती प्रमाणात? 3:2 या प्रमाणात काय करतात? नफा तोटा वाटून घेतात. आणि त्यांचा काय केलं माहितीये का, एक 31 मार्च 2019 रोजीचा एक ताळेबंद दिलाय. हा ताळेबंद जुना आहे आणि या गणितामध्ये वेगळं म्हणजे काय दिले विद्यार्थी मित्रांनो, की चालू खाते दिले. बघा, कोणतं खातं दिले? चालू खातं दिले. चालू खातं दिलं असलं तरी आपण काही चालूपणा करायचा नाही. अत्यंत सोपं आहे, खूप खूप सोपं आहे गणित, समजून घ्या, कन्फ्युज होऊ नका. ओके, या ठिकाणी बघा काही समायोजना दिल्यात. समायोजना दिल्यात, किती समायोजना बघा, 3च समायोजना आहेत, जास्त नाहीत. पण शेवटी काय तयार करायचं सांगितले बघा, नफा तोटा समायोजन खाते, भागीदारांचे चालू खाते आणि नवीन ताळेबंद. म्हणजे आपण जसं याच्या अगोदरच्या उदाहरणामध्ये भांडवल खातं तयार केले, अगदी त्याच प्रकारे काय करायचे, भांडवल खात्याऐवजी कोणतं खातं करायचे? चालू खातं करायचे. चालू खातं आलं याचा अर्थ हे जे गणित आहे, हे जे उदाहरण आहे, हे स्थिर भांडवली पद्धतीचं उदाहरण आहे. आणि याच्या अगोदर जे आपण उदाहरण पाहिले ते कोणते आहेत? अस्थिर भांडवली पद्धत. अस्थिर भांडवली पद्धत म्हणजे त्या पद्धतीमध्ये भांडवलात काय होत गेला? बदल होत गेला. सुरुवातीचं म्हणजे भांडवल आणि नंतरचं भांडवल यामध्ये फरक जाणवला. पण या उदाहरणामध्ये विद्यार्थी मित्रांनो चालू खातं आलं याचा अर्थ हे स्थिर भांडवली पद्धतीचं उदाहरण आहे. भांडवलात कसल्याही प्रकारचा यामध्ये काय होणार नाही, बदल होणार नाही. मग आपल्याला या उदाहरणामध्ये काय काय तयार करायचंय? नफा तोटा समायोजन खाते म्हणजेच पुनर्मूल्यांकन खातं कशा प्रकारचं करायचं हो का, या प्रकारचं पुनर्मूल्यांकन खातं करा.
सोबतच जसं आपण भांडवल खातं करू लागल्या तसं चालू खातं करा. पण इथं एक महत्वाची अडचण अशी आहे जी की विद्यार्थ्यांना कन्फ्युज होऊ शकते की आपण भांडवल खातं करत असताना जुने भागीदार आणि नवीन भागीदार यांचं करायचं, पण चालू खातं करत असताना मात्र नवीन भागीदाराचं चालू खातं नसते. कारण आता आता काय करायला भागीदारी संस्थेमध्ये प्रवेश घ्यायलाय, म्हणून फक्त आणि फक्त जुने भागीदार जे आहेत जुन्या भागीदारांचंच कोणतं खातं करायचे, चालू खातं करायचे. हा थोडासा बदल आहे, बाकी नाही. मग या प्रकारचं चालू जसं भांडवल खातं करू राहिल्या का नाही तसंच चालू खातं करा, फक्त जुन्या भागीदारांचं. ओके, त्यानंतर ताळेबंद आपण जसा केला होता अगोदर तसाच, आणि सोबतच एक रोख किंवा बँक खातं या प्रकारचं तयार करायचे. अदरवाईज मग बाकी काही बी आपल्याला तयार करण्याची गरज नाही. फक्त भांडवल खात्याऐवजी कोणतं खातं करायचे, चालू खातं करायचे. चला मग आपण वेळ न लावता आजचे हे उदाहरण सुरू करूता. बघा उदाहरण नंबर 13 काय सांगितलंय, राधा आणि विकास यांचा आहे, त्यांचं नफा तोटा वाटपाचं प्रमाण किती आहे, 3:2 आहे. 3:2च आहे ना? ओके, 3:2 आहे. आता काय करा, ज्या ज्या पदावर समायोजना विचारल्यात त्या त्या पदाला टिक मार्क करायच्यात. कोणत्या कोणत्या पदावर समायोजना विचारल्या बघा बरं. पहिल्यांदा काय म्हणलंय, परिसर मूल्य 3,40,000 करावे. परिसरावर समायोजना आहे, परिसराला टिक मार्क करा. नंतर काय म्हणले, उपस्कर, उपस्करला टिक मार्क करा. नंतर कशावर म्हणले, संशयित कर्ज निधी म्हणजे ऋणकोवर आहे, टिक मार्क करा. नंतर स्कंद, स्कंदावर पण आहे. जवळपास सगळ्याच संपत्तीवर काय आहे, समायोजना आहेत. त्यानंतर ओमने भांडवल, त्यांनी ओमला प्रवेश दिलाय, ओमने भांडवल म्हणून 80,000 आणावे. ठीक आहे, नवीन भागीदारांना भांडवल बी आणायचंय, ख्याती बी आणायचंय. आणि शेवटची एक समायोजना बघा 3 नंबरची, की बाळूकडील कर्जाची परतफेड NEFT. Okay, म्हणजे काहीच नाही, बँकेमार्फत काय केलेलं आहे, शोधन केलेलं आहे देयतेचं. ओके, याच्या व्यतिरिक्त म्हणजे बाळूचं कर्ज. हा, ज्या पदावर समायोजना होत्या त्याला आपण टिक मार्क केले. इथपर्यंत कोणाला काही अडचण नाही. मग आता सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो, नवीन भागीदार कोण आहे, ओम आहे. आणि ओमला त्यांनी काय केलंय, 1 एप्रिल 2019 रोजी प्रवेश दिलाय. मग नवीन ताळेबंद तयार करत असताना तो ताळेबंद जो आहे त्या ताळेबंदाला जे आहे, ताळेबंदाला तारीख कोणती द्यायची माहिती आहे का, ज्या दिवशी नवीन भागीदारानं प्रवेश घेतलाय ती तारीख टाकायची. जसं की या ठिकाणी बघा 1 एप्रिल, सॉरी या ठिकाणी तारीख चेंज करा वाटल्यास 1 एप्रिल 2019 ही तारीख टाकायची. ज्या दिवशी त्या भागीदारांना प्रवेश घेतलाय ती तारीख ताळेबंदला टाकायची. ठीक आहे, इथपर्यंत सगळं झाल्याच्या नंतर आणि इथं 18 असेल बरं का. या ठिकाणी प्रिंट मिस्टेक आहे कदाचित. या ठिकाणी जुन्या ताळेबंदाला तारीख असेल 18. ओके, आता काय करायचंय, उदाहरण सुरू करायचंय वेळ न लावता. बघा, जुन्या ताळेबंदाच्या देयता बाजूला पहिलं पद काय आहे? भांडवल आहे. कोणाकोणाचं? राधा आणि विकास यांचं. राधाचं भांडवल 2 लाख, विकासचं भांडवल 1,20,000. काहीच करायचं नाही. आजपर्यंतच्या गणितामध्ये आपण हे भांडवल काय करू लागलो? भांडवल खात्याच्या जमाला शिल्लक पुढे आणली म्हणून घेऊ लागलो, आहे का नाही? पण ह्या गणितामध्ये काय करायचंय, जशाच तसं भांडवल नवीन ताळेबंदाच्या देयता बाजूला थेट बाहेर लिहून टाकायचं. बघा, हे भांडवल खातं राधा किती रुपये आहे? 2 लाख आहे. विकास किती रुपये? 1,20,000 रुपये आहे. इथपर्यंत घेतलं का? ठीक आहे. आता पुढचं पद काय आहे बघा. पुढचं पद आहे चालू खातं. चालू खातं कोणाकोणाचं आहे? राधाचं आणि विकासचं आहे. मग राधाचं चालू खातं किती आहे? 2400 आणि विकासचं किती आहे? 2800. काय करायचं, जसं आपण बघा त्या गणितामध्ये भांडवलाचे शिल्लक पुढे आणत होतो, तसं चालू खात्यावर काय करायचे? शिल्लक पुढे आणायचे. तो काय चालू खातं, चालू खात्याची जमा बाजू, शिल्लक पुढे आणली, राधा 2400, विकास 2800. त्याच्यानंतर पुढचं पद काय आहे बघा, बाळूचे कर्ज आहे. आता बाळू हा व्यवसायातला भागीदार आहे का ते बघा अगोदर. व्यवसायातला भागीदार, व्यवसायात भागीदार तीनच आहेत, राधा, विकास आणि ओम. पण बाळू हा भागीदार आहे का? नाही. कुणाचा आहे रे बाळ्या? नाही, आपल्याला माहित नाही. मग ते व्यवसायाला काय केलं माहित आहे त्यांना? कर्ज पुरवलेलं आहे. मग बाळूचं कर्ज जे आहे, बाळूच्या कर्जाचं व्यवसायानं काय केले बघा, बाळूकडील कर्जाची परतफेड NEFT ने करावी. याचा अर्थ बाळूच्या कर्जाची परतफेड करायची. मग या ठिकाणी एक नोंद तुम्ही लिहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, कदाचित ही नोंद नसल. एखाद्या देयतेचं शोधन केल्यास, एखाद्या देयतेचं शोधन केल्यास नोंद काय होणार? देयता खाते नावे आणि रोख ऑब्लिक बँक खात्याला, खात्याला एवढं लिहिलं तरी चालतंय, पण समजण्यासाठी आणखी लिहा, रोख खात्याला जमा. ओके, आता या ठिकाणी देयता कोणती होती? बाळूचं कर्ज होतं. हे देयता नाव काढायचंय आणि त्या ठिकाणी काय लिहायचं मग? बाळूचे कर्ज खाते नावे रोख किंवा बँक खात्याला जमा, या प्रकारची नोंद लिहायची. मग बाळूचं कर्ज किती होतं बघा बरं. बाळूचं कर्ज होतं 40,000. 40ला 40,000 कर्जाचं काय केले? शोधन केले. मग आपण बाळूचं कर्ज खातं उघडलंय का? नाही उघडलं. मग बाळूच्या कर्ज खात्याच्या नावेला काय लिहायचं? रोख किंवा बँक खातं लिहायचं. पण आपण बाळूचं कर्ज खातं उघडलं नाही, त्यामुळे ते घ्यायची गरज नाही. मग आपण रोख खातं उघडले, रोख खात्याला जमा म्हणले, याचा अर्थ रोख खात्याच्या कुण्या बाजूला? जमा बाजूला काय लिहायचं? बाळूचे कर्ज खातं लिहायचं. बघा या ठिकाणी रोख खातं आपण केले, रोख खात्याच्या जमा बाजूला कुणाचे कर्ज खाते?
बाळूचे कर्ज खाते किती रुपये घेतला आपण? 40,000 रुपये या ठिकाणी घेतले. इथपर्यंत झालं. पुढं ही नोंद मात्र लिहून घ्या बरं का सगळ्यांनी, त्याच उदाहरणाच्या वर्किंग नोट मध्ये लिहून घ्या, जेणेकरून नंतर तुम्हाला सोडवत असताना समजून जाईल, किंवा जी पीडीएफ तुम्हाला मी दिली आहे टेलिग्राम चॅनलला त्यावर देखील तुम्ही ही नोंद ऍड करू शकता. आता पुढचं काय आहे बघा, पुढचं पद आहे धनको. धनकोवर काही समाना विचारले का नाही? धनकोची रक्कम किती हजार आहे? 12,000 आहे. हे 12ला 12,000 रुपये ताळेबंदाच्या देयता बाजूला थेट बाहेर लिहून टाकायचे. बघा या ठिकाणी हे ताळेबंद आहे, ताळेबंदाची ही देयता बाजू आहे. देयता बाजूला बघा आपण धनको घेतले किती हजार? 12,000 रुपये घेतले. त्यानंतर पुढचं पद काय आहे? देयता बाजू संपली. आता संपत्ती बाजूला बघा, संपत्ती बाजूला एका एकानं पद बघा. पहिलं पद काय? परिसर आहे. परिसराची रक्कम किती आहे? 2,80,000 आहे. परिसराची रक्कम किती आहे? 2,80,000. परिसर एक प्रकारची काय आहे? संपत्ती आहे. आता परिसरावर समाना काय विचारले की परिसर मूल्य किती करायचे? 3,40,000 आहे. जुना मूल्य किती आहे? 2,80,000. आणि नवीन किती करायचे? 3,40,000 करायचे. म्हणजे मला सांगा परिसराचं मूल्य वाढवायचंय का कमी करायचंय हो? बघा तुम्हाला काय दिसून आले बघा, जुना मूल्य 2,80,000 आहे आणि नवीन किती करायचे? 3,40,000. साहजिकच आहे या ठिकाणी वाढवायचे म्हणजे इन्क्रीज करायचे. काय करायचे? इन्क्रीज करायचे. मग सगळ्यात महत्वाचं किती रुपयानं वाढवायचे ते बघा, 60,000 रुपयानं. दोन्ही मधला फरक काढायचा. काहीच नाही, परिसर अगोदर काय करा, ताळेबंदाच्या संपत्तीला इनर कॉलम मध्ये घ्या. या ठिकाणी बघा ताळेबंदाची संपत्ती बाजू, संपत्ती बाजूला आपण घेतलाय परिसर 2,80,000 अधिक वाढ 60,000. 60,000 कशाले समजलं? कारण 2,80,000चं 3,40,000 करायचे. दोन्ही मधला आपण फरक काढला म्हणजे 60,000 वाढवल्यास 2,80,000 मध्ये 60,000 अधिक केल्यास किती येतात? 3,40,000. म्हणजे आपण 60,000 वाढ केली, बाहेर किती आले बघा 3,40,000, जेवढे पाहिजे तेवढे आले. आता परिसर एक संपत्ती आहे. तुम्हाला एक शॉर्टकट टेक्निक सांगायलो, जेव्हा आपण खातं करता तेव्हा ध्यानात ठेवायचं, कोणतीही संपत्ती असू द्या, त्या संपत्तीचं मूल्य आपण वाढवलं की पुनर्मूल्यांकनाच्या जमाला घ्यायचं, आणि संपत्तीचं मूल्य कमी केलं की पुनर्मूल्यांकनाच्या कुठे घ्यायचं? नावेला घ्यायचं. या ठिकाणी संपत्तीचं मूल्य आपण काय केले? वाढवले, म्हणजे पुनर्मूल्यांकन खात्याच्या कोण्या बाजूला जाईल? जमा बाजूला जाईल. या ठिकाणी आपण पुनर्मूल्यांकन खाते केले, पुनर्मूल्यांकन खात्याच्या कोणत्या बाजूला? जमा बाजूला. बघा परिसर खाते किती रुपये? 60,000 रुपये. त्यानंतर पुढचं पद बघा, उपस्कर आहे. उपस्कराची रक्कम किती आहे? 22,800. उपस्कराचं मूल्य किती लावायला सांगितले? 20,800 लावायला सांगितले.
किती लावायचं सांगितले? 20,800. तुम्हीच सांगा, वाढवायचंय का कमी करायचं? जुना मूल्य 22,800 आणि नवीन किती करायचे? 20,800. साहजिकच आहे, कमी करायचं. परिसराचं मूल्य काय करायचंय? कमी करायचंय. मग एखाद्या संपत्तीचं मूल्य जर कमी करायचं असेल तर साहजिकच आहे, तुम्हाला माहिती आहे, अगोदर काय करा, परिसर ताळेबंदाच्या संपत्तीला इनर कॉलम मध्ये घ्या, सॉरी काय उपस्कर, उपस्कर ताळेबंदाच्या कुठे घ्या? संपत्ती बाजूला घ्या. उपस्कर आपण ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला घेतलं 22,800 आणि त्याचं मूल्य किती करायचे? 20,800 करायचे, म्हणजे कमी करायचे किती ना? 2,000 या ठिकाणी वजा घट किती हजार? 2,000. बाहेर किती आले? 20,800. आता या ठिकाणी उपस्कर एक प्रकारची संपत्ती आहे, उपस्कर एक प्रकारची संपत्ती आहे, तर उपस्कराचं मूल्य आपण कमी केले आणि तुम्हाला मी सांगितलं की उपस्कर एक संपत्ती आहे आणि संपत्तीचं मूल्य जर कमी केलं असेल तर पुनर्मूल्यांकनाच्या कुठं जाईल? नावेला जाईल. मग हे पुनर्मूल्यांकन खातं आहे, पुनर्मूल्यांकन खात्याच्या नावेला बघा उपस्कर खाते किती रुपये? 2,000 रुपये. त्यानंतर पुढचं पद काय? स्कंद आहे. स्कंदाची रक्कम किती हजार आहे? 54,000 आहे. बघा स्कंदाची रक्कम किती हजार आहे? 54,000 आहे. स्कंदावर समावना काय विचारले? स्कंदावर समावना आहे बघा 1 नंबरची, स्कंदाचं मूल्य किती करायचंय? 58,000 करायचंय. जुनं मूल्य किती हजार आहे? 54,000 आहे आणि नवीन मूल्य किती करायचंय? 58,000 करायचे. म्हणजे मूल्य वाढवायचंय का कमी करायचं? बघा या ठिकाणी स्कंदाचं मूल्य काय करायचे? वाढवायचे. किती वाढवायचे? 4,000. मग स्कंद एकदा काय करा, ताळेबंदाच्या संपत्तीला हो का असं इनर कॉलम मध्ये घ्या की ताळेबंदात संपत्ती बाजू, संपत्ती बाजूला बघा आपण 54,000 रुपये स्कंद घेतले, त्याच्यामध्ये अधिक वाढ 4,000, बाहेर किती आले? 58,000 रुपये आले. आता या ठिकाणी स्कंद एक संपत्ती आहे, संपत्तीचं मूल्य आपण वाढिले, मग संपत्तीचं मूल्य वाढिले तर पुनर्मूल्यांकनाचा कुठं जाईल? बरोबर आहे, कुठं जाईल? जमाला जाईल. मग घ्या पुनर्मूल्यांकनाच्या जमाला स्कंद खाते किती रुपये? 4,000 रुपये. त्यानंतर पुढचं पद काय? ऋणको आहे. ऋणको एक प्रकारची संपत्ती आहे, संपत्तीची ऋणकोची रक्कम किती? 18,200 आहे. आता हे ऋणको एक प्रकारची संपत्ती असल्यामुळे ताळेबंदाच्या कोणत्या बाजूला जाईल? संपत्ती बाजूला. बघा ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला आपण घेतलं ऋणको, ऋणकोची रक्कम किती हजार आहे? 18,200 आहे. किती? 18,200. ऋणकोर समायोजना काय? ऋणकोर समायोजना आहे बघा किती नंबरची? 1 नंबरच्या समायोजनेमध्ये आहे की संशयित कर्ज निधी किती निर्माण करा म्हणले? 2,000. 2,000 सकणी आहे तर हे सकणी काय करायचं? ऋणको मधून वजा करायचं. या ठिकाणी वजा सकणी 2,000 वजा केले, बाहेर किती आले? 16,200. ऋणकोतून बुडीत कर्ज असेल सकणी असेल नेहमी काय करतात? वजा करतात. म्हणून आपण 2,000 वजा केलं. मला सांगा या ठिकाणी ऋणको एक संपत्ती आहे, या संपत्तीचं मूल्य आपण कमी केलंय का वाढवले?
कमी केले. कितीनं कमी केले? 2000नं. मग हे पुनर्मूल्यांकनाच्या कुठे जाईल? नावेला. हो काय, पुनर्मूल्यांकन खाते, पुनर्मूल्यांकनाच्या नावेला रोनकोचे खाते किती रुपये? 2000 रुपये. त्यानंतर पुढचं पद काय? बँक शिल्लक आहे. हे बँक शिल्लक ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला डायरेक्ट घेतलं तरी चालते किंवा हे बँक खात्याच्या संपत्ती डायरेक्ट लिहून टाका. जाऊ द्या कशाला रोख खात्याच्या घेण्याच्या ऐवजी डायरेक्ट काय करा, बँक शिल्लक हो काय ताळेबंदा संपत्ती बाजू, संपत्ती बाजूला डायरेक्ट घेऊन टाकायचं बँक शिल्लक 2200. समजलं? ठीक. आणि हे बँक खात्याच्या नावेला घेतलं, शिल्लक आणले म्हणून घेतलं तरी चालतंय किंवा डायरेक्ट संपत्ती बाजूला घेतलं तरी चालतंय. आता ताळेबंद, जुना ताळेबंद आपला संपला, ही देयता बाजू पण संपली आणि संपत्ती बाजू पण संपली. आता एक एक आपल्याला समायोजना सोडवायच्या. त्यामध्ये 1 नंबरची समायोजना आहे बघा. 1 नंबरची समायोजना आपण पाहिली, परिसर, उपस्कर, सकनी, स्कंद हे चारही झाले. आता 2 नंबरची समायोजना बघा. ओमने भांडवल म्हणून किती रुपये आणायचे? 80,000 आणायचे. आता ओम कोण आहे? जावई आहे. जावई नाही, नवीन भागीदार आहे. ओम कोण आहे? नवीन भागीदार आहे. आणि ओमनं काय केलं माहितीये का? या ठिकाणी भांडवल आणलंय. किती रुपये भांडवल आणलंय? 80,000 भांडवल आणलंय. मग जेव्हा नवीन भागीदार रोख स्वरूपात भांडवल आणतो त्यावेळेस त्याची नोंद आहे बघा, रोख किंवा बँक खाते नावे, रोख किंवा बँक खाते नावे आणि नवीन भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा. मग या ठिकाणी नवीन भागीदार कोण आहे? ओम आहे. मग इथं लिहायचं वाटल्यास ओमच्या भांडवल खात्याला जमा. मग रोख किंवा बँक खातं नावे केले, रोख किंवा बँक खातं नावे केले म्हणजे रोख किंवा बँक खात्याच्या कोणत्या बाजूला? नावे बाजूला लिहायचं ओमचे भांडवल खाते. या ठिकाणी आपण घेतले बघा, या ठिकाणी काय आहे? ओमचे भांडवल खाते किती रुपये? 80,000 रुपये. आणि दुसरा परिणाम कुठं म्हणलंय? ओमच्या भांडवल खात्याच्या जमाला. पण आपण ओमचं भांडवल खातं केलंय का? केलं नाही. मग डायरेक्ट काय करायचं, हे ओमचं भांडवल जे आहे ताळेबंदाच्या देयता बाजूला डायरेक्ट त्या भांडवलाच्या लाईन मध्ये ऍड करायचं. हो का, इथं बघा राधाचं भांडवल घेतलंय, विकासचं घेतलंय, तसंच डायरेक्ट ओमचं भांडवल घेऊन टाका 80,000. समजलं? नवीन भागीदार जेव्हा रोख स्वरूपात भांडवल आणतो त्यावेळेस नोंद काय होते? रोख किंवा बँक खाते नावे नवीन भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा. आपण भांडवल खातं उघडलेलं नाही, मग डायरेक्ट आपण भांडवल कुठे घेतलं? देयता बाजूला घेतलं. चला आता पुढचं काय? पुढचे समायोजना बघा, ख्यातीकरिता 20,000 आणावे व ही रक्कम कुठे ठेवावी? व्यवसायातच ठेवावी. जेव्हा नवीन भागीदार रोख स्वरूपात ख्याती आणतो आणि ती रक्कम व्यवसायात ठेवतात त्यावेळेस नोंदी किती होतात? 2 होतात. त्यामधली पहिली नोंद काय होते बघा, त्यामधली पहिली नोंद अशी होईल, पहिली नोंद ख्यातीची रोख किंवा बँक खाते नावे आणि ख्याती खात्याला जमा. ही होईल पहिली नोंद. आणि 2 नंबरची नोंद होईल, नोंद काय होईल? ख्याती व्यवसायात ठेवल्याबद्दल ख्याती खाते नावे आणि जुन्या भागीदारांच्या भांडवल किंवा चालू खात्याला जमा. पण या गणितामध्ये भांडवल खातं आहे का? नाही. मग जुन्या भागीदाराच्या चालू खात्याला जमा. आपण भांडवल खातं उघडलं नाही, चालू खातं उघडले, म्हणून चालू खात्याला जमा करायचे. पण कोणत्या प्रमाणात? सगळ्यात महत्वाचं त्यागाच्या प्रमाणात. कोणत्या प्रमाणात? त्यागाच्या प्रमाणात. ओके, मग आता या ठिकाणी आपल्याला काय करायचंय? नवीन भागीदाराने ख्याती किती आणलंय? 20,000 आणलंय. ख्याती 20,000 आणलंय, तर यानुसार पहिली नोंद करतो आपण. काय होईल? रोख किंवा बँक खाते नावे ख्याती खात्याला जमा. मग रोख किंवा बँक खात्याच्या कोण्या बाजूला? नावे बाजूला ख्याती खाते घ्यायचं. या ठिकाणी आपण रोख किंवा बँक खातं उघडले. बँक खात्याच्या नावे बाजूला बघा, या ठिकाणी बँक खात्याच्या नावेला ख्याती खाते 20,000 आपण घेतले. ख्याती खातं आपण उघडले का? ख्याती खातं उघडलं नाही, ते घ्यायची गरज नाही. मग आता काय करायचं? हाच ख्याती जो आहे किती रुपये आहे? 20,000. तर तो त्यागाच्या प्रमाणात वाटप करायचे. मला त्यागाचं प्रमाण काढावं लागेल का? सगळ्यात मोठा प्रश्न आहे का नाही? त्यागाचं प्रमाण काढावं लागेल का? हो, त्यागाचं प्रमाण काढावं लागेल. पण त्यासाठी एक टेक्निक आहे की जर गणितामध्ये नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण दिलं असेल तर आणि तरच त्यागाचं प्रमाण काढतात. आणि जर गणितामध्ये नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण दिलं नसेल, आता यामध्ये बघा समायोजनेमध्ये तुम्हाला नवीन प्रमाण कुठे दिसायले का? नाही. जर गणितामध्ये नवीन प्रमाण दिलं नसेल तर जुन्या भागीदारांचं जे जुनं प्रमाण असते, आता हे जे प्रमाण आहे 3:2, ह्या जुन्या प्रमाणालाच कोणतं प्रमाण समजायचं असते? त्यागाचे प्रमाण समजायचं असते. समजून घ्या, ऑब्जेक्टला विचारू शकतात, जेव्हा नवीन प्रमाण दिलं नसेल तर त्यागाचं प्रमाण कसे काढावे. जर नवीन प्रमाण भागीदारांचं दिलं नसेल, भागीदाराच्या प्रवेशामध्ये नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण दिलं नसेल तर त्यागाचं प्रमाण कसं काढावे? काढायची गरज नाही बाबू. तर काय करायचंय, जेवढं काही जुनं प्रमाण आहे त्या जुन्या प्रमाणालाच कोणतं प्रमाण समजायचंय? त्यागाचं प्रमाण समजायचे. ओके, काही अडचण असेल ते तुमची अडचण आहे, है का नाही? पण समजून घ्या तुम्ही. हा, मग जुन्या भागीदारामध्ये 20,000 रुपये काय करायचे? 3:2 मध्ये वाटप करायचे. 20,000 आहे, 3:2 वाटप करायचे. कसं वाटप करायचं बघा, 20,000 भागिले किती करायचे? 3 3 2 ची बेरीज करा, 5 5 1 5, 5 चौक 20, 3 0 उरले, लिहून टाका. 4000 गुणले 3, 4000 गुणले 2, एकाला 12,000 येईल, एकाला किती येईल? 8,000 येईल. मग जुन्या भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा म्हणजे भांडवल किंवा चालू खात्याला जमा म्हणजे राधाच्या चालू खात्याला जमा आणि विकासच्या चालू खात्याला जमा. किती किती येईल? राधाला येईल 12,000 आणि विकासला येईल 8,000. ओके, यानुसार परिणाम करायचा. आपण ख्याती खातं उघडले का? नाही उघडलं. मग जुन्या भागीदारांच्या चालू खात्याच्या जमा बाजूला काय लिहायचं? ख्याती खाते. बघा या ठिकाणी भागीदारांचं चालू खातं आहे, चालू खात्याच्या जमा बाजूला ख्याती खाते 12,000 8,000 झालं. ओके, चला आता पुढे कोणती समावेना राहिले का पहा बरं एकदा. कोणतीच समावेना राहिलेली नाही. नवीन भागीदाराचा हिस्सा 1/4 दिलाय, ठीक आहे, काय करावं मग आम्ही, दिलाय तर दिलाय. हा, असं काही कामच नाही ना आपल्याला सध्या. बाळूकडल्या कर्जाची परतफेड केले, जवळपास सगळे परिणाम झालेले आहेत. आता काय करायचे विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला काय करायचंय की याचा हिशोब करायचा आहे. आता हिशोब करत असताना सगळ्यात महत्वाचं काळजी घ्यायची की आधी पुनर्मूल्यांकन खातं बंद करायचंय. पुनर्मूल्यांकन खातं बंद करताना निरीक्षण करा कोणत्या बाजूची बेरीज जास्त आलाय. नावेला दोनच पद आहेत, जमाला दोन पद आहेत, पण रक्कम कोणती जास्त आहे बघा, जमाची बेरीज जास्त येणार. किती? हे 60,000 आणि हे 4,000 म्हणजे किती येईल जमाची बेरीज? 64,000 रुपये येईल. पुनर्मूल्यांकनाच्या जमाची बेरीज आपण घेतली 64,000. नावेची किती येईल? फक्त 4,000. मग दोन्हीपैकी मला सांगा कोणत्या बाजूची बेरीज जास्त आहे? जमाची बेरीज जास्त आहे. जमाची बेरीज कशी आहे? जास्त आहे. मग पुनर्मूल्यांकन खात्याच्या जमाची बेरीज जास्त येत असेल, नावेची बेरीज कमी येत असेल तर पुनर्मूल्यांकन खात्यावर काय होते? नफा होते. मग ह्या गणितामध्ये काय होईल? नफा होईल. त्या 64,000 मधून हे 4,000 वजा केले, दोन्ही मधला फरक किती आला? 60,000 रुपये आला. ह्याला काय म्हणायचं? पुनर्मूल्यांकन नफा. वाटल्यास या ठिकाणी लिहायचं चालू खाते आणि हे पुनर्मूल्यांकन नफा कंसात लिहा, हे वाटप करायचंय. आता 60,000चं वाटप करायचंय किती मध्ये? 3:2 मध्ये. कसं वाटप करायचं बघा, 60,000चं 3:2 वाटप करायचंय, भागिले किती करायचे? 5. 5 कसे आले समजलं? 3 आणि 2 5, 5 1 5, 5 1 5, 1 उरला, 5 2 10, 3 0 5 0 0 5 0 0 5 0 0, 12,000 गुणिले 3, 12,000 गुणिले 2, म्हणजे एकाला किती येईल? 36,000 आणि एकाला किती येईल? 24,000. ओके, या ठिकाणी बघा आपण वाटप लिहिले, राधा राधा 36,000 आणि विकास 24,000. इनर कॉलम मध्ये या प्रकारे वाटप करा. नावेची बेरीज किती येईल मग? 64,000. आणि तोटा कधी येते? जर नावेची बेरीज जास्त आली असती, जमाची बेरीज कमी आली असती तर काय आला असता? तोटा आला असता आणि तो मोठेपणात आपण ह्या जमा बाजूला घेतला असता. आता हे नफा आहे, चालू खात्याच्या कोणत्या बाजूला जाईल? जमा बाजूला जाईल. हो का, या ठिकाणी भागीदारांचा चालू खाता आपण उघडले. चालू खात्याच्या जमाला पुनर्मूल्यांकन खाते कंसात नफा, राधाच्या कॉलम मध्ये 36,000, विकासच्या कॉलम मध्ये 24,000. जसं आपण भांडवल खातं बंद करायचं तसंच चालू खातं बंद करायचं, वेगळं काही बी नाही. आता पहिल्यांदा राधाचा हिशोब करा. राधाच्या जमाची बेरीज आली 50,400, राधाच्या नावेला काहीच नाही, मग डायरेक्ट लिहायचं शिल्लक पुढे नेली, कारण इकडली बेरीज तेवढी आली पाहिजे ना, म्हणून तेवढी शिल्लक न्यायची. किती नेली आपण? 50,400, म्हणजे इकडे नावेची पण बेरीज किती येणार? 50,400 येणार. नंतर विकास, विकासच्या जमाची बेरीज 34,800, नावेला काहीच नाही, डायरेक्ट तेवढी शिल्लक आपण नेली, शिल्लक पुढे नेली 34,800, इकडली बेरीज किती येणार? 34,800. आता हे चालू खात्याचे कोणते शिल्लक आहे? जमा शिल्लक आहे. आता एक समजून घ्या बरं का, चालू खात्याचे जमा शिल्लक आणि नावे शिल्लक. जमा शिल्लक काय भानगड आहे? जमा शिल्लक म्हणजे जमा बाजूची बेरीज कशी असणे? जास्त असणे. आणि नावे शिल्लक म्हणजे काय? नावे बाजूची बेरीज जास्त असणे. मग या गणितामध्ये कोणते शिल्लक आहे? जमा शिल्लक आहे. का? तर राधाच्या आणि विकासच्या चालू खात्याच्या जमा बाजूच्या बेरजा कशा आहेत? जास्त आहेत. नावेला काहीच नाही, जरी काही असतं तर जमाची बेरीज कशी आहे? जास्त. ओके, मग हे जमा शिल्लक आहे, ताळेबंदाच्या कुठे जाईल? देयता बाजूला जाईल. हो का, हे ताळेबंद घेतला आपण, ताळेबंदाच्या देयता बाजूला या ठिकाणी असं छानपैकी लिहायचं, चालू खाते राधा 50,400, विकास 34,800. एवढं सगळं झाल्याच्या नंतर इथं बघा रोख खाता आपल्याला बंद करायचे. रोख खात्याच्या नावेची बेरीज करा, 1 लाख येते, जमाची बेरीज येते फक्त 40,000. रोख खात्याच्या नावेची बेरीज किती आले? 1 लाख आले आणि जमाची बेरीज किती आले? 40,000. कोणत्या बाजूची बेरीज जास्त आहे? नावेची. नावेची बेरीज केली, जमाची बेरीज केली, दोन्ही मधला फरक काढा, किती आला? 60,000. कोणत्या बाजूला कमी पडालेत? जमाला. मग इथं लिहा शिल्लक पुढे नेली 60,000. मग इकडली बेरीज किती येणार? 1 लाख येणार. आता हे 60,000 जे शिल्लक काढले कोणत्या खात्यावर? रोख खात्यावर. ही ताळेबंदाच्या कोणत्या बाजूला घ्यायची? संपत्ती बाजूला घ्यायची. हो का, या ठिकाणी आपण ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला घेतली रोख शिल्लक किती रुपये? 60,000 रुपये. अशा प्रकारे आपण या ठिकाणी राधा आणि विकास या ठिकाणचे गणितात शिल्लक घेतली आपण. घेतल्याच्या नंतर ताळेबंदाच्या दोन्ही साईडच्या बेरजा करायच्या, जवळपास सगळे परिणाम झालेत. मग ताळेबंदाची बेरीज जर आपण केली तर ताळेबंदाच्या दोन्ही साईडची बेरीज आली बघा 4,97,200, 4,97,200. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण राधा आणि विकास हे 13 नंबरचं उदाहरण जे आहे या ठिकाणी आपण अभ्यासलेलं आहे. जर तुम्हाला हे उदाहरण समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तुम्ही विद्यार्थी असाल, शिक्षक असाल, ठीक आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल माझा नंबर पण तुम्हाला मी दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉल करून सॉरी मेसेज करून विचारू शकता. कॉल करण्यापेक्षा व्हॉट्सअपवरती मेसेज करून जरी विचारला तरी चालेल, काही अडचण नाही. आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा, आमच्या काही चुका होत असतील त्या आम्हाला सुधारता येतील, त्यासाठी तुमच्या प्रतिक्रिया महत्वाच्या आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओची लिंक इतर विद्यार्थ्यांना शेअर करा जेणेकरून त्यांचा पण फायदा होईल. ओके, जर तुम्ही विद्यार्थी असाल तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा आणि जर तुम्ही शिक्षक असाल तर तुमच्या कॉलेजच्या इतर विद्यार्थ्यांना देखील ह्या व्हिडिओची लिंक काय करा, शेअर करा, जेणेकरून त्यांचं रिव्हिजन होईल, त्यांच्या संकल्पना क्लिअर नाही त्या संकल्पना क्लिअर होतील. ठीक आहे, धन्यवाद, थांबवता.